नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चौधरीवाडी या ठिकाणी, जे खासदार केसरी ओपनचं मैदान आहे. तर या ठिकाणी नवम हिंद केसरी आणि सगळ्या महाराष्ट्र आणि पुणे जिल्ह्याची आणबान शान, सगळं म्हणजे प्रत्येक माणसाच्या मनात राज्य करणारा बाक्या उर्फ बकासुर मैदानात दाखल झाला. मित्रांनो, आज बादलबरोबर पळणार आहे. तर बघू आज कशी काय करतोय बकासुर किंवा काय फॅन्स लोकांचं किती मनोरंजन आणि गुलाल कसा घेतोय किंवा काय स्पीड लागते गाडीला, आज दिवसभर आपण बघणार आहे बकासूरकडे. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बकासुर आज फुल मूडमध्ये आणि मस्तीमध्ये व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही. तर धन्यवाद. हा बादल पाळणार आहे मित्रांनो बकासूरसोबत आज. बघू आज आपण.